नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा शेवट कसा होणार आहे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळतंय, जीवा हा त्याचा भूतकाळ विसरून नंदिनीसोबत नव्या संसाराला सुरुवात करतो. इकडे काव्याचं सुद्धा पार्थवर प्रेम असतं आणि आता अखेर तो क्षण येतो की काव्या पार्थला नवरा म्हणून स्वीकारते. पार्थने एवढ्या दिवसांपासून जी मेहनत घेतलेली असते काव्याचं मन जिंकायचं, अखेर त्याला यश मिळतं. आता काव्याने पार्थसोबत तिच्या आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. मात्र जेव्हा हे जीवाला कळतं काव्या नवीन आयुष्याला सुरुवात करते, हे ऐकून त्याला खूप बरं वाटतं. या दोघांचा संसार सुरळीत सुरू असताना रम्याला हे समजतं की काव्य आणि जीवाचं दोघांचंही लग्ना अगोदर एकमेकांवर प्रेम होतं. त्याचमुळे त्यांच्या सुखी संसारात आग लावायची म्हणून ती आता सगळं काही सत्य पार्थला सांगते. खरं तर काव्या पार्थवर खरं प्रेम करत असते, मात्र पार्थचा असा गैरसमज होतो. काव्या आपल्यासोबत खोट्या प्रेमाचं नाटक करत आहे आणि एकाच घरात राहून तिचं जीवासोबत अजूनही अफेअर आहे. याच रागामध्ये पार्थ आता हे घर सोडून निघून जातो. आता या सगळ्याला घरातले सगळेच जण काव्याला जबाबदार ठरवतात की तुझ्यामुळे पार्थ घर सोडून निघून गेलेला आहे. तर काव्या आता मिथुन काकाच्या मदतीने पार्थला शोधून घरी घेऊन येते आणि त्याला सगळं काही सत्य सांगते. आणि अखेरीस जीवा आणि काव्या यांचं प्रेम प्रकरण संपूर्ण देशमुख कुटुंबासमोर येतं. तर आता सगळ्यांनाही खूप वाईट वाटत असतं की इच्छा नसताना त्यांना खोटी नवरा बायको बनून एकमेकांसोबत राहावं लागतंय. त्यामुळे नंदिनी काव्याला सांगते की काव्या, मी तुमच्या दोघांचं लग्न लावून देणार आणि मी जीवासोबत डिवोर्स घेणार. तर मित्रांनो, आता आपल्याला मालिकेच्या शेवटच्या भागात जीवा आणि काव्या दोघांचंही लग्न झालेलं पाहायला मिळणार आहे. काव्या जीवाचं लग्न झाल्यानंतर पार्थ सुद्धा नंदिनीसोबत लग्न करतो आणि चौघेही सुखाने संसार करतात. आणि त्याचसोबत नंदिनीची लहान बहीण आरुषी आणि युग हे दोघंही एकमेकांसोबत लग्न करतात आणि नवीन संसाराला सुरुवात करतात.